बिहार विजयाचा जल्लोष प्रभाग क्रमांक 22 इथं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भाजप कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहणारा होता.
बिहार विधानसभेच्या निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप, जेडीयू आणि मित्रपक्षांनी मिळवलेल्या दणदणीत विजयाचा जल्लोष सोलापूर शहरातही जोरदार साजरा करण्यात आला. शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 22 मधील SLB रिक्षा स्टॉप परिसर फटाक्यांच्या आवाजानं आणि भारत माता की जयच्या घोषणांनी दणाणून गेला. विजयाची बातमी कळताच भाजपचे आजी माजी नगरसेवक, मंडळ अधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख आणि कार्यकर्ते मोठ्या उत्साहानं एकत्र जमले. एकमेकांना मिठाई भरवून फटाक्यांची आकर्षक आतषबाजी करून सर्वांनी आनंद व्यक्त केला. या कार्यक्रमाला ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड, कैकाडी समाजाचे माजी अध्यक्ष शंकरमामा जाधव, सामाजिक कार्यकर्ते यशवंत जाधव, भाजप शहर पश्चिम मंडळचे कोषाध्यक्ष धनराज संदोलकर, भाजप व्यापारी मोर्चा शहर पश्चिम मंडळ अध्यक्ष श्रीकांत गिड्डे, भाजप महिला मोर्चा शहर पश्चिम मंडळ अध्यक्षा सुरेखा गायकवाड, सामाजिक कार्यकर्त्या अपर्णा माने, सामाजिक कार्यकर्ते सिद्धू माने, दत्तामामा जाधव, हरी जाधव, हर्ष माने, महादेव शिवशरण, लक्ष्मण गायकवाड, गुरुराज औडगी, आकाश गायकवाड, निलेश तावसकर, शुभम कजाकवाले, अनिकेत पवार, जयसिंग कल्लावाले, अभिषेक बाबावाले, नागेश महाडिक आदी मान्यवर आणि असंख्य भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. भाजपच्या या विजयामुळं प्रभाग क्रमांक 22 मध्ये उत्साहाचं वातावरण असून कार्यकर्त्यांनी आगामी स्थानिक निवडणुकांमध्येही असाच विश्वास आणि जोम दाखवण्याचा निर्धार व्यक्त केला.
बिहारमध्ये जे विधानसभेचं निवडणुकीमध्ये भाजपाचाच आज निकाल लागलेला आहे, त्याच्यावरून आता समजत आहे की आपला भाजपच विजयी होणार आहे. तर त्या दृष्टिकोनाने आज एक सगळ्यांनाच एक कॉन्फिडन्स आलेला आहे, एक सगळ्यांनाच एक ताकद आलेली आहे, सगळ्यांनाच हे समजलं गेलेलं आहे की पुढे जाऊन आपण ही आपला युवतीमध्ये आपण उभा जर आपण आपल्या प्रत्येक भागामध्ये प्रभागामध्ये जर निवडणूक चालू केली तर नक्कीच बीजेपीच निवडून येणार, हे आता सिद्ध झालेलं आहे. आणि सर्वांनी जोराने तयारी करायचं, सगळ्यांना मनापासून सगळ्यांना शुभेच्छा.
आणि मोदीजींनी ज्यांनी जे काही कार्य केलेलं आहे आतापर्यंत भारतात नाही पूर्ण देशामध्ये आणि बाहेरच्या देशामध्ये पण त्याचा डंका आहे. आणि आता जे इलेक्शन महानगरपालिकेचे लागणार आहेत त्याचं पूर्णपणे आम्ही प्रभाग 22 मध्ये तयारी करून शिवराज दादांना भक्कमपणे प्रतिसाद देऊन त्यांना जिंकून आणण्याचं आम्ही प्रयत्न करत आहोत आणि हे त्याच्यामध्ये विजय होतील हे आमची त्यांना हमी आहे. जय
जे ऐतिहासिक बिहारमध्ये विजय झाला, ते जल्लोष आम्ही भारतीय जनता पार्टी शहरमध्ये आमचे लोकप्रिय आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या नेतृत्वात हे जल्लोष झाला असून आज बिहारमध्ये नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात जे निवडणूक झालं, एनडीएचं सर्व जागा मिळून 202 पार झाले. खरं तर मी सर्व जनतेचा आभार मानतो, जे देशाच्या पंतप्रधानावर जे विश्वास दाखवले त्या विश्वासाला कटिबद्ध राहून नरेंद्र मोदीजी यांनी लाडकी बहीण योजना असे अनेक योजना हे आपल्या भारतात आणले. त्यासाठी हे लाडकी बहीणचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांना असंच बाकीचं जे राज्य आहे ते पण भारतीय जनता पार्टी तिथे विजय करील आणि काँग्रेस मुक्त होईल. एकीकड सर्व गठबंधन एकीकड होते, भारतीय जनता पार्टी एकाकड आणि त्यामध्ये ते युतीचे पक्ष होते, त्यांना समोरच्या गठबंधनला साफ चुपडा केले आहे. लालू प्रसाद यादव, तेजस्वी यादव हे भ्रष्टाचार मुक्त बिहार इथं केले आहे. तसंच आता येणाऱ्या महापालिकात पण महाराष्ट्रात या भारतीय जनता पार्टी माध्यमातून 75 पार महापालिका सोलापूरमध्ये महापालिका होणार आहे आणि महाराष्ट्रात सर्वत्र भारतीय जनता पार्टीचं सीट निवडून येणार आहे.